अ, मी प्रत्येक वेळी प्रयत्न करत असते की माझी प्रत्येक भूमिका वेगळी दिसावी, त्यासाठी माझा नेहमी प्रयत्न असतो. अ, शक्यतो मी अ, माझा पेहराव जो आहे तो सुद्धा वेगवेगळा करण्याचा नेहमीच प्रयत्न करत असते. तर अ, शेवंता जी आहे, अ, जी सुमारिया चौगुल्याच्या घरी अ, मोलकरीण आहे, ती अत्यंत वेगळी आहे. तिचा स्वभाव खूप वेगळा आहे आणि ही जी आशा आहे तिचा स्वभाव खूप वेगळा आहे. ते पंधरा मिनिटाचं प्रहसन आहे, त्यामध्ये आम्हाला अ, काय म्हणूयात की हसवणे, आम्ही त्यासाठी बांधील असतो, आम्हाला हसवावं लागतं. इथे तसं नाही, इथे ती गोष्ट आहे, इथे एक कथा आहे, अ, तिचं एक जग आहे त्या आशाचं आणि ते सगळं या सिनेमात मांडलेलं आहे. आणि अ, मी तुम्हाला एवढं नक्कीच सांगू इच्छिते की अ, विनोदी काम तर मी केलेलंच आहे, पण एक वेगळी छटा मला या माझ्या सिनेमात दाखवण्याची संधी मधुगंधाताई आणि परेश सरांमुळे मिळाली. त्यामुळे मी माझं एक वेगळं रूप तुम्हाला <laughs> बघायला मिळेल या सिनेमात, एवढं नक्की. आणि येस, <laughs> हे असे आहेत आमचे सर. <laughs>